मित्र हो नमस्कार, news Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. राज्यात येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अनेक राजकीय घडामोडी आता घडतायत. तसंच इच्छुक असणाऱ्या उमेदवारांपैकी पक्षांतर्गत कुरघोडी देखील आता मोठ्या प्रमाणात होण्याची चिन्ह व्यक्त करण्यात येत आहेत. इच्छुकांच्या या भाऊगर्दीमुळे पक्षाची देखील डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यातल्या अनेक विधानसभा मतदारसंघावर मनोज जरांगे यांचा फॅक्टर चालला होता आणि यंदाच्या विधानसभेला देखील चालण्याची शक्यता आहे. खासदार राष्ट्रवादी काँग्रेसचा झाल्यामुळे निश्चितच बीडचं राजकारण अनेक अर्थानं बदललं आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पक्षाकडून उमेदवार बदलले जाण्याची शक्यता आहे. भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रामुख्यानं जास्त आमदार या बीड मतदारसंघामध्ये आहेत. नुकतंच पक्षांतर्गत बंडखोरी होण्याची शक्यता पाहता माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी निवडणुकीतून माघार घेतली आणि आपले पुतणे जयसिंह सोळंके यांना राजकीय वारस जाहीरही केलं. मात्र इतर मतदारसंघात बंडखोरी होण्याची चिन्ह दिसत आहेत. तसंच बीड जिल्ह्यातल्या kaij विधानसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध भाजप असा संघर्ष होण्याची चिन्ह आहेत. भाजपच्या विद्यमान आमदार namita mundada यांच्या विरोधात भाजपच्याच माजी आमदार sangita thombare यांनी दंड थोपटले. एकशे पाच गावांचा दौरा करून जनभावना समजून घेतल्या असून kaij विधानसभा मतदारसंघातून भाजपकडे दावेदारी करणार असल्याचं ठोंबरे यांनी जाहीर केलं. ठोंबरे इथेच थांबल्या नसून पक्षानं तिकीट नाकारल्यास वेगळी वाट धरली जाईल असा स्पष्ट इशारा देत namita mundada यांचं आणि पर्यायानं भाजपचं टेन्शन वाढवलंय. केज विधानसभेचं राजकारण आणि इतिहास जाणून घेण्यापूर्वी sangita thombare यांची राजकीय कारकीर्द जाणून घेऊयात. दोन हजार बाराच्या केज विधानसभेच्या पोटनिवडणुकीतून sangita thombare प्रथम राजकारणात आल्या. दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी त्यांना पोटनिवडणुकीत भाजपची उमेदवारी दिली. त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पृथ्वीराज साठे यांच्याकडून पराभूत झाल्या. मात्र पुढच्या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार namita mundada यांचा पराभव करून ठोंबरे भाजपच्या आमदार झाल्या आणि त्यांनी पक्षश्रेष्ठींचा विश्वास संपादन केला. पुढे मात्र दोन हजार एकोणीस मध्ये भाजपनं sangita thombare यांना उमेदवारी नाकारली, तर राष्ट्रवादीकडून उमेदवारी जाहीर झालेल्या namita mundada यांना भाजपनं रिंगणात उतरवलं. त्यानंतर आजपर्यंत पक्षाच्या आदेशाचं पालन केलेल्या ठोंबरे यांनी आता मात्र विधानसभा निवडणुकीसाठी दंड थोपटलेत. आता namita mundada यांचा राजकीय इतिहास जाणून आपण आता घेणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभेत राष्ट्रवादीने पृथ्वीराज साठेंना बाजूला ठेवून विमल मुंदडा यांच्या सुनबाई namita mundada यांना उमेदवारी दिली, पण मुंदडा कुटुंबाच्या वर्चस्वादी राजकारणाला शह देत sangita thombare आमदार झाल्या. दोन हजार एकोणीस मध्ये केज विधानसभेत मोठा राजकीय घडामोडी देखील घडल्या. sharad pawar यांनी केज विधानसभेची उमेदवारी ही नमिता मुंदडांना सुरुवातीला जाहीर केली होती. इथूनच संपूर्ण राजकीय गणित बदलायला सुरुवात झाली. मुंदडा यांनी राष्ट्रवादीचा तत्काळ राजीनामा देत भाजपची उमेदवारी मिळवली, तर तिकडे राष्ट्रवादीनं पृथ्वीराज साठे यांना उमेदवारी देत निवडणूक प्रतिष्ठेची केली. या निवडणुकीत namita mundada यांनी बाजी मारली. यांना मात्र बीडमध्ये मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांचा फॅक्टर जोरदार चालल्यामुळे लोकसभेला भाजपला फटका बसला. तुतारीनं भाजपला चांगला शह दिला असताना आता विधानसभेत त्याची पुनरावृत्ती होऊ नये याची खबरदारी भाजप घेणारच आहे. त्या दृष्टीनं उमेदवार देताना अनेक ठिकाणी काळजी आता भाजप घेतोय. अंतर्गत मुद्दा हा मुंदडा विरुद्ध ठोंबरे कलहामुळे राष्ट्रवादी पुन्हा कमळाला शह देते का की भाजपा अंतर्गत कोंडी सोडून kaij vidhansabha कायम राखतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मंडळी, बीडचं राजकारण नेहमी वेगवेगळ्या अंशानं वळत जातं, पण आता काय होईल केजमध्ये तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.